आज या छोट्याशा बाळाचा, छोट्याशा आरोहीचा वाढदिवस आहे आणि तिच्या चुलत्याची, तिच्या वडिलांची हौस किती मोठी पहा की आमच्या आरोहीचा वाढदिवस एवढा सुंदर झाला पाहिजे ताई, कीर्तन ठेवायचं. आता वाढदिवस हमखास चाललेले असतात बघा. ज्या घरामध्ये लहान लेकरं आहेत, ज्या घरामध्ये लहान मुलं आहेत, अशा लेकरांचा, अशा मुलांचा वाढदिवस साजरी होतोय का नाही? हे लहान मुलांचं झालं, पण महाराज आता तर जरा असं वेगळंच निघालंय. तिथे म्हातारी माणसं त्यांचा बी वाढदिवस साजरी होतोय हो. बरं, याच्यात माझा काही दुमत नाही बरं का, केला पाहिजे आवर्जून. अहो त्यांना सुद्धा आनंद मिळतो, आगळा वेगळा, त्यांना लय आनंद असतो हो. काहीतरी सोहळा करतात ना लेकरं माझा, म्हाताऱ्या माणसाला का आनंद वाटतो. परंतु वाढदिवस साजरा करण्याची पद्धत, वाढदिवस कसा साजरा करावा, वाढदिवसाच्या निमित्ताने असं हरिकीर्तन व्हावं, टाळकरांनी असं नाचावं, ऐकणाऱ्यांनी तल्लीन होऊन ऐकावं, असं वाटावं साक्षात इथं बनगरवाडीत देवच अवतरला की काय. एवढं गोड नियोजन, एवढं सुंदर वातावरण आणि वाढदिवस हा हरिकीर्तनाच्या माध्यमातूनच व्हावा. संतांचे विचार ऐकून भगवान परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये, नामचिंतनामध्ये हा वाढदिवस थाटामाटात साजरा व्हावा. म्हणून ज्यांची खूप तळमळ असे या आरोहीचे चुलते, तिचे काका सचिन दादा आणि तिचे वडील नितीन दादांनी खूप अट्टहास केला. आणि मी नेहमी सांगते बा, मुलगी कुणाच्याही घरी जन्माला येत नाही. ज्या घरी मुलगी जन्माला येते ना, त्या घरचा बाप साधारण नसतो, त्या घरचा बाप हा राजा माणूस असतो, राजा माणूस. का? कारण मुलीला वाढवण्याची क्षमता प्रत्येकामध्ये नसते. अहो देवाकडे मागून सुद्धा मुलगी मिळत नाही, नवस करून सुद्धा मुलगी होत नाही. त्यासाठी ती मुलगी नशिबात असावी लागते. कारण देवाला सुद्धा माहिती आहे, भगवंताला सुद्धा माहिती आहे या फुलाला कोणता बाप जपू शकतो. आणि बाप नावाचा आभाळ जोपर्यंत डोक्यावर आहे ना, तोपर्यंत सुखाचा पाऊस कमी पडतच नाही आणि दुःखाचं ऊन कधीच आपल्या अंगावर येत नाही. कमी पैसे असतानाही जास्त गोष्टी, मोठ्याही गोष्टी मिळवून देतो ना, तो आपला बाप असतो. बाप म्हणजे काय?
बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, बाप म्हणजे पाठीवरची थाप आहे. कितीही रागवला तरी ज्याची माया अमाप आहे ना, तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे. बाप म्हणजे संकटातून पार करणारी होडी आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. आणि बाप म्हणजे आयुष्याच्या समुद्रात दीपस्तंभाची झांज आहे ना, तो म्हणजे बाप आहे. आणि ते म्हणजे नितीन दादा. खऱ्या अर्थानं मुलगी कुणाच्याही घरी जन्माला येत नाही. बाप नावाचा विठ्ठल पाठीशी उभा असला ना की आयुष्याचं पंढरपूर सहज गाठता येतं. आणि मला असं वाटतं आज विठ्ठलाप्रमाणे त्या छोट्याशा आरोहीच्या पाठीशी तिचे बाबा नितीन दादा, तिचे काका सचिन दादा हे पाठीशी उभे आहेत. म्हणून गॅरंटी देऊन या नारदाच्या गादीवरून सांगते, भविष्यामध्ये ही छोटीशी आरोही नक्कीच यशाचा शिखर गाठल्याशिवाय राहणार नाही. आपल्या बनगरवाडीचं, तिच्या वडिलांचं, तिच्या संपूर्ण परिवाराचं नाव उज्ज्वल केल्याशिवाय या आरोही राहणार नाही. आणि सचिन दादा, नितीन दादा तिला नक्कीच यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवतील. कारण मुलगी म्हणजे मायेचा पाझर असतो, पाझर. मुलगी म्हणजे बापाचा आधार असतो. अहो, मुलगी कुणाची नशिबी नसते, देव कुणालाही मुलगी देत नाही. ज्या परिवारावरती भगवंताची कृपा आहे अशाच घरी मुलगी जन्माला येते, अशांनाच देव मुलगी देतो. आणि आज हा बनगर परिवार खूप भाग्यवान आहे, त्यांच्या घरी आरोहीसारखं कन्यारत्न त्यांना प्राप्त झाले. कारण तुमच्या माहितीकरता सांगते, संत महात्म्यांनी सुद्धा प्रथम मुलाच्या अगोदर मुलीचा गौरव केलाय. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचारिक वाटे देवा. अशा कन्या ज्यांच्या घरी असतात ना, त्या नुसत्या कन्या नसून त्या सात्विक असतात. तो आनंद असतो. मुलगी म्हणजे काय हो? मुलगी म्हणजे आनंद, मुलगी म्हणजे चैतन्य, मुलगी म्हणजे जगदंबा, मुलगी म्हणजे सरस्वती, मुलगी म्हणजे आदिमाया, आदिशक्ती, आणि मुलगी म्हणजे आपलं सर्वस्व. मुलगी असते आई वडिलांच्या काळजाचा तुकडा, नवचैतन्य निर्माण करतो तिचा हसवणारा मुकडा. जगाच्या पाठीवर मुलीचं नातं खूप खास असतं, खूप खास असतं. आणि ती मुलगी आईवडिलांचा श्वास असते. प्रत्येकाला वाटतं सुख समाधानाची फुलं संसाराच्या बागेत दिसावी. खरं तर त्यासाठी परिवारात एक तरी मुलगी असावी, एक तरी मुलगी असावी. आज हे नितीन दादा, सचिन दादा म्हणत असतील त्या देवाला, भगवंताला, अरे देवा किती आभार मानावे तुझे, तुझी कृपा झाली आमच्यावरती. बरं झालं देवा तू आम्हाला हे आरोहीसारखी कन्या दिली, तिच्यामुळे आमच्या घराला शोभा आली. काय सांगू देवा, अरे लक्ष्मीच्या पावलानं आरोहीनं आमच्या घरात पाऊल टाकलं आणि आमच्या घराचं माहोलच बदलून गेला. तिच्यामुळं तर आमच्या घराला शोभा आली आहे. काय सांगू देवा, छोटीशी आमची आरोही 2 वर्षाची आहे, चिमुकलं तिचे पाऊल अशी टाकते आणि टाकल्यानंतर पैंजणचा आवाज येतो, छुमछुम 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 असंच येतो का? तो आवाज ऐकला ना की कानाला गोड वाटतं, मन प्रसन्न होऊन जातं, मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. छोटीशी आरोही बोबड्या शब्दात बोबडं तिचं बोलणं आणि बोबड्या बोलात आवाज देते, हाक मारते. तिनं बोबडं बोललंय ना असं वाटतं किती लाड करावं त्या आरोहीचा, किती जवळ तिला घ्यावं. आणि तिची नेहमी ओढ असते बरं आमच्याकडे येण्यासाठी. येता आता कधी आम्ही घरी तिच्या गेलो, तिला भेटलो तर ती आम्हाला मिठी मारत असते. आणि असं नाही तिचं आमच्यावरती प्रेम आहे, अरे देवा आमचं तर ना ते सर्वस्वच आहे, सदा ना कदा ते आरोहीचंच नाव आमच्या ओटी असतं. हे नितीन दादा आणि सचिन दादा म्हणत असतील, मुलगी म्हणजे मायेचा प्रचंड सागर असतो, मुलगी म्हणजे प्रकाश देणारी तेजोमय मशाल असते. आणि मी नेहमी सांगते, घरात लेकीचा आणि निसर्गात चिमण्यांचा चिवचिवाट असल्याशिवाय दोन्ही अपूर्णच. संघर्षाचा वनवास भोगल्याशिवाय सुखाचा राजयोग होत नाही बरं. गरिबी तात्पुरती असते, श्रीमंत माणूस गरीब होऊ शकतो आणि गरीब माणूस श्रीमंत होऊ शकतो. बघा, पैसा हरवला तर पुन्हा मिळेल, पण जर हिंमत हरली ना तर सगळं काही संपेल. म्हणून परिस्थितीवरती नाही तर स्वतःवरती विश्वास ठेवा. हा ज्या आरोहीचा वाढदिवस आहे, आज या बनकर परिवारासाठी खूप आनंदाचा क्षण आहे, आनंदाचा दिवस आहे, कारण आज छोट्याशा आरोही बाळाचा दुसरा वाढदिवस आहे. आता वाढदिवस साजरा कसा करावा याचं आदर्श उदाहरण या बंडगर परिवारानं आपल्यासमोर ठेवलंय. ठेवलंय का नाही? मग एकदा जोरदार टाळी झाली त्या बंडगर परिवारासाठी, जोरदार टाळी बंडगर परिवारासाठी एकदा जोरदार. आता पाऊस आला नाही, वर छत नाही, भगवंताची कृपा आहे म्हणून पाऊस आला नाही. टाळ्यांच्या गजरामध्ये बंडगर परिवाराचं स्वागत करायचंय आरोहीचं, आणि तिला शुभेच्छा द्यायच्या. शुभेच्छा सगळ्यांनी द्यायच्या टाळ्यांच्या गजरामध्ये. ज्या घरामध्ये भक्तीचा वारसा आहे अशा वारकरी परंपरेतील जी माणसं असतात ना, ती माणसं आपल्या घरातल्या लहान लेकराचा वाढदिवस अशाच पद्धतीनं साजरी करतात की जिथे भगवान परमात्म्याचं नामस्मरण होईल, नामचिंतन होईल, जिथे सत्संग घडून येईल, अशा पद्धतीनं वाढदिवस साजरी करण्याचं या बंडगर परिवारानं ठरवलं. आणि एवढं गोड नियोजन सांगू तुम्हाला सचिन दादा, अहो नियोजन ना सगळेच करतात महाराज, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, नियोजन सगळेच करतात, पण त्या नियोजनाला यश प्राप्त व्हावं लागतं. काय? आणि आज इथं सगळ्यांचा मेळ लागलाय बरं, कुठे गेलं सिस्टीममध्ये मेळ लागलाय बरं का. <laughs> ही मेळ का लागलाय माहिती आहे का? ही यश का मिळालंय माहिती आहे का? कारण ती लेकरूच भाग्यवान आहे, तिथे आरोहीच भाग्यवान आहे, आरोहीच भाग्यवान म्हणावी लागेल. आणि म्हणून एवढा सोहळा गोड नियोजन आणि एवढा आनंदात हा सोहळा पार पडतोय. आणि आरोही बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये भरभरून यश आनंद घेऊन येऊ आयुष्याला प्रत्येक दिवस. आणि देवाकडं प्रार्थना आहे की देवा, या आरोही बाळाला उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी, प्रसिद्धी मिळो आणि या आरोहीला दीर्घ आयुष्य प्राप्त हो, आकल्प आयुष्य प्राप्त व्हावं, मोठं आयुष्य प्राप्त व्हावं म्हणून मी देवाकडं मागणी मागते. आणि खऱ्या अर्थानं आरोही बाळा, तुला या वाढदिवसाच्या, जन्मदिवसाच्या अनंत अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या मनपूर्वक अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. विठ्ठल विठ्ठल. आज आपल्या आरोही नितीन बंडगर या कन्येचा वाढदिवस एवढ्या थाटात, एवढ्या उत्सवात, एवढ्या वैभवात हा परिवार साजरा करतोय. नक्कीच ज्या वेळेस कन्येचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला या बंडगर परिवारानं आजचा केलेला कन्येच्या आगमनाचं स्वागत आणि आजचा केलेला आनंदाचा सोहळ्याची नोंद त्या इतिहासात होईल. एवढं गोड काम, एवढं गोड कार्य, आदर्श घ्यावा असं कार्य या बंडगर परिवारानं केलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल.
आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी येण्याचा योग ज्यांच्यामुळे प्राप्त झाला असे कृषीधन कंपनीचे सर्वेसर्वा, कृषीधन फीड्स कंपनीचे सर्वेसर्वा सचिनदादा वणगर दादांची खूप तळमळ की आमच्या छोट्याशा आरोहीचा वाढदिवस हा चांगला हरिकीर्तनाच्या माध्यमातून झालाच पाहिजे, एवढ्या वैभवात झालाच पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं कौतुक करावं या परिवाराचं तेवढं कमीच आहे, कौतुक करेल एवढं कमीच आहे बरं. एवढा गोड सोहळा, एवढं गोड नियोजन या परिवाराने केलं. खऱ्या अर्थानं सर्वांना मी धन्यवाद देते. आणि आज या ठिकाणी सुंदरशी साथसंगत लाभली, ज्यांनी सुंदर अशी मृदुंगाची साथ केली, असं आमच्या तालुक्याचं वैभव मृदुंग सम्राट मृदुंगाचार्य हरिभक्त परायण माऊली महाराज कोरडे महाराजांना धन्यवाद देते. आणि एकदा जोरदार टाळी वाजवा महाराजांसाठी. तसेच ज्यांनी सुंदरशी गायनाची साथ केली असं आमच्या गावचं वैभव, तसेच वारकरी भूषण परमार्थिक वैभव गोड गळ्याचे धनी आमचे हरिभक्तपरायण आदरणीय योगेश महाराज साखरे, गोड साथ केली महाराज, तुम्हाला धन्यवाद देते. तसेच महाराष्ट्राचा लाडका आवाज गानकोकिळा आमच्या हरिभक्तपरायण अनिल महाराज कोळेकर, गोड साथ केली महाराज, तुम्हाला धन्यवाद देते. तसेच आमच्या राजश्री ताई ठिकाणी उपस्थित राहिले, तुम्हाला धन्यवाद देते ताई. आमचे भानुदास महाराज सुळ असतील, पांडुरंग महाराज सुळ असतील, आमचे धनाजी महाराज धायगुडे असतील, सर्वांना धन्यवाद देते. आणि बाबा आपलं नाव काय? नवनाथ केंगार दादा महाराज, तुम्हालाच धन्यवाद देते. तसेच आपल्याला हा कार्यक्रम यूट्यूब चॅनलवरती पाहता येणार आहे, म्हणून शूटिंगसाठी जे उपस्थित राहिले, ज्यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेलं आहे, असे यूट्यूब चॅनलचे वैष्णव किर्तनकार दादा या ठिकाणी शूटिंगसाठी उपस्थित राहिले. एकदा जोरदार टाळी वाजवा दादांसाठी. आता तुम्ही म्हणाल तुमच्या भावकीचं झालं, आमचं कसं काय? हां, आम्ही आपलं ऐकून ऐकून हे झालो, आमचं काय आहे का नाही? पण गोड कौतुक करावं माझ्या माता माऊल्यांचं. महाराज, या माझ्या माता माऊल्या जीवनातला खूप त्याग करून इथं आलेल्या. अहो काय सांगू तुम्हाला महाराज, त्या 7च्या मालिकेचा, 8च्या मालिकेचा, 9च्या मालिकेचा, आता 10वर काटा जायला आलेला आहे. 10ची मालिका सुद्धा चुकली. एवढ्या सगळ्या मालिकांचा त्याग करून माझ्या माता माऊल्या इथं उपस्थित राहिल्या. म्हणून एकदा जोरदार पुरुष मंडळींनी टाळी वाजवायची महिला मंडळीसाठी.
जरी घर रानात असलं, इथं कुठली बाग आहे ती बोराची बाग, चोरा चटल्याची काही भीती असेल आहे का नाही, तरी सुद्धा घराला राखा न थांबता माझे पुरुष मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. म्हणून एकदा महिला मंडळींनी जोरदार टाळी वाजवायची पुरुष मंडळीसाठी. टाळी बी वाजवा नाही का आता. सर्वांना धन्यवाद देते आणि झालेली कीर्तनरूपी सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी, जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी, माझ्या दत्तगुरूंच्या चरणी. कारण आधी गुरु सेवन दावे मग साध्य साधावे. गुरु म्हणजे माय बाप, नाम घेता हरतील पाप. गुरु म्हणजे आहे काशी, साथी तीर्थ तयापाशी. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्याचे हृदय धरू. आशा माझ्या दत्तगुरूंच्या चरणी, माझ्या बाळूमामांच्या चरणी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ज्यांच्या पोटी जन्म घेतला त्या माझ्या आई आणि वडिलांच्या चरणी झालेली सेवा समर्पित. आणि सेवेला काय करायचं आजी, तुला द्यायचं का? ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज.